swadhyay इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ 16वा, स्वच्छतेचा प्रकाश. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, सेनापती बापट यांचे स्वच्छतेचे काम गावकऱ्यांना पसंत नव्हते. असले साफसफाईचे हलके काम तात्यांनी करू नयेत असे गावकऱ्यांना वाटे. सेनापती बापट गावकऱ्यांना म्हणाले, जगातले कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते. सफाईच्या कामात वाईट काहीही नाही. लोकांचे मत परिवर्तन करताना सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. आ. भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? उत्तर, कोणतीही वस्तू माझी म्हटलं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपले म्हटल्यावर घेत नाही. माझे घर, माझे अंगण म्हणाले की ते मी स्वच्छ ठेवते. रस्ता मात्र आपला म्हणून त्याच्यावर घरातील घाण टाकते. म्हणून आपला या शब्दाऐवजी माझा हा शब्द वापरायला हवा. ई. तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? उत्तर, सफाईचे काम हे हलके काम आहे असे गावकरी समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईचे हे व्रत न बोलता आयुष्यभर पाळले. त्यांच्या या कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत हळूहळू नकळत बदल होत गेला व लोक तात्यांच्या सफाई मोहिमेत सामील झाले. ई. थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या आदर्श कृतीने ते लोकांना देशसेवेची शिकवण घालून देतात. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा.
अ. तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवतात? उत्तर, आम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती, स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्टच्या सुरुवातीला प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारीच्या सुरुवातीला जागतिक पर्यावरण दिन, जागतिक आरोग्य दिन या दिवशी राबवतो. आ. जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता? का? उत्तर, जेव्हा आम्ही शाळेची स्वच्छता मोहीम राबवतो तेव्हा आम्ही शाळेचे वर्ग, शाळेचे कार्यालय, शाळेचे मैदान तसेच शाळेचा परिसर इत्यादींची सफाई करतो. शाळेचे वातावरण निरोगी व स्वच्छ राहावे, ज्ञानोपासना, आरोग्यदायी वातावरण व्हावे, विद्यार्थ्यांची मने व प्रवृत्ती व सुदृढ राहावी यासाठी आम्ही शाळेसह शाळेचा सर्व परिसर स्वच्छ करतो. ई. तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही. तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल ते 8-10 ओळीत लिहा. उत्तर, माझ्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नसे. एकदा मी त्याला राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्याविषयी सांगितले. गाडगे महाराज निरक्षर असून देखील त्यांना स्वच्छतेचे महत्त्व समजले होते. मी माझ्या मित्राला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी गाडगेबाबांचे पुस्तक भेट म्हणून दिले. त्याने ते पुस्तक वाचले व त्याला स्वच्छतेचे महत्त्व पटले. ज्याचे शरीर निरोगी त्याचे मन निरोगी, ज्याचे घर, परिसर, गाव स्वच्छ तो निरोगी. रोगाचे मूळ कारणच अस्वच्छता होय. शरीर स्वच्छ तर मन आनंदी हे त्याला पटले. ई. आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. उत्तर, आपल्या देशातील मला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी पुढीलप्रमाणे. 1. माझे शरीर. 2. माझे घर. 3. माझी शाळा. 4. माझे अंगण. 5. माझा गाव. 6. माझा देश. स्वच्छतेविषयीच्या खालील पाट्या वाचा व अशा प्रकारची घोषवाक्य तयार करा.
घोषवाक्य पुढीलप्रमाणे. 1. गाडगे बाबांचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणार तंत्र. स्वच्छता आली अंगणात, समाज का अंधारात. 3. कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू. 4. सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, गावातील आरोग्यदायी पहाट. 5. सांडपाण्याला आळा, रोगराईला टाळा.